तुम्हाला एवढंच सांगेन की त्याची कंप्लेंट लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे आलेली आहे, त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपात असं काही झालेलं निश्चित स्वरूपामध्ये अजून तरी आम्हाला आढळलेलं नाही आहे. समोरच्या कंप्लेंटला आम्ही विचारलेलं आहे की म्हणजे बेजबाबदारपणे त्यांनी बाहेर ही बातमी देण्याच्या अनुषंगाने दिलेली आहे असं माझं तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी लक्षात येतं. तर आम्ही याच्यामध्ये तपास करत आहोत आणि अशा स्वरूपात कुठलंही नाव घेऊन कुणाचं काही कुठल्या पद्धतीची वसुली वगैरे काही झालेली नाही. तो व्हेरिफिकेशन चालू आहे. तुम्ही डायरेक्टली एखादा कोणी काही कंप्लेंट दिली त्याला शेवटी लिगल आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशन मधून जे काही रिव्हील होईल ते लिगल राहील. असं कोणी म्हणतं की असं झालं तसं झालं ते असं नाही. जुलै 2024 रोजी आपल्याकडे कंप्लेंट दाखल झाले अँटी एक्स्टॉर्शन सेल गुन्हे शाखा ठाणे इथे एक कंप्लेनंट आहे, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ आणि अश्लील भाषेमध्ये बोलला, अननोन फोनवरून एका व्यक्तीनं शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे सिनियर PI Maloji Shinde साहेब, crime PI Vanita Patil madam, API Tarmale साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. 632/24, 504, 506, 509, 420 या याच्यामध्ये. आणि त्या अनुषंगानं तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका एजंटकडून इश्यू झालेला आहे. राहुल दुबे नावाचा व्होडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्याच्याकडून सिम इश्यू झालेला आहे. त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ओरिजिनल कस्टमरच्या नावे दुसरं बोगस सिम काढून असे 25 सिम जवळजवळ त्यांनी सिटीझन कॅपिटल भायंदर इथली एक संस्था आहे त्यांना त्यांनी ते 25 सिम प्रोव्हाइड केलेले आहेत आणि ते बोगस सिम आहेत. त्यानंतर आपण सिटीझन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा कर्मचारी आहे त्याला यामध्ये अरेस्ट केलं आणि शुभम ओझा नावाचा त्याचा सिटीझन फायनान्सचा मालक आहे त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं. तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीझन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात. त्याच्यामध्ये Slice Finance, Kotak Bank, IDFC First या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून हे आउटसोर्सिंग करून सिटीझन कॅपिटल हे काम करत होती आणि याच्यामध्ये यांनी व्होडाफोन इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीझन कॅपिटलने, परंतु त्यांची रिक्वेस्ट अमान्य झाली होती. त्यामुळे यांनी ह्या एजंटला राहुल दुबेला कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडून बोगस 25 सिम त्यांनी इश्यू करून घेतले आणि हे बोगस सिम असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रँडमली त्या डेटामध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा, त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अश्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे. अतिशय चांगला तपास याच्यामध्ये करून आपण याच्यामध्ये सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि आता पुढं याच्यामध्ये या ज्या फायनान्स कंपनी आहे त्यांनी जो डेटा शेअर केलेला आहे याच्या अनुषंगानं लीगल आम्ही माहिती घेत आहोत की अशा पद्धतीनं डेटा शेअरिंग अलाव आहे, नाही आहे आणि कुठला कुठला डेटा शेअर करणं अपेक्षित आहे. तर याच्यामध्ये पुढे तपास चालू राहील आणि तशा पद्धतीनं माहिती येईल, आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात.
तर बँका ज्या ज्या अनधिकृत रिकव्हरी करणाऱ्या लोकांना आपण करतो त्यांच्यावर काय?
रिकव्हरी करण्यासाठी आउटसोर्स करणं हे ठीक आहे, परंतु त्याचा मिसयूज करून असं नागरिकांना त्रास देणं हे निश्चित स्वरूपामध्ये ही इलिगल गोष्ट आहे आणि याच्यामध्ये आपण कायदेशीर नागरिकांचे हक्क आहेत त्या अनुषंगानं नागरिक पोलिसांच्याकडे दाद मागू शकते, बँकांकडे दाद मागू शकते. अशा पद्धतीनं अर्वाच्य शिवीगाळ करणं आणि अश्लील बोलणं हे रिकव्हरी एजंटना कुठल्याही प्रकारे त्यांना अलाव नाही आहे. नागरिकांना मी हेच सांगेन की अशा पद्धतीच्या तक्रार असतील तर आपण निश्चित स्वरूपामध्ये पोलिसांच्याकडे आपण तक्रार नोंदवावी किंवा कन्सर्न बँकेमध्ये याची तक्रार आपण नोंदवावी.
बँकेत
नाही, निश्चित मी आपल्याला अगोदरही सांगितलं की याच्यामध्ये लिगल प्रोव्हिजन्स काय आहेत, RBIच्या गाईडलाईन्स काय आहेत, डेटा आपण कुणाकुणाला बँका देऊ शकतात आणि अशा पद्धतीने रिकव्हरी एजंटना डेटा कितपत दिला जातो आणि कितपत लिगल आहे प्रोव्हिजन्स त्या चेक करू आणि जर त्याच्यामध्ये काही इलिगल आढळलं तर निश्चित या बँकेंना आम्ही लिगली याच्यामध्ये आम्ही नोटिसेस इश्यू करू.
पहिला प्रश्न आहे, Maharashtra ची खंडणी मुख्यमंत्र्यांच्या नावाने.